Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Lalkrishna Advani भारताचे माजी उपपंतप्रधान आणि अलीकडे ज्यांना भारतरत्न देऊन सन्मानित करण्यात आले आहे असे एक दिग्गज राजकारणी. 1984च्या लोकसभा निवडणुकीमध्ये केवळ 2 जागा मिळवलेल्या भारतीय जनता पक्षाला आजचं विशाल रूप प्राप्त करून देण्यामध्ये अडवाणी यांचा मोठा वाटा आहे. पण 1991 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अडवाणींना सिनेस्टार राजेश खन्ना यांनी अगदी काट्याची टक्कर दिली होती. नवी दिल्ली लोकसभा मतदारसंघातून अडवाणी हे खन्नांच्या विरोधात जेमतेम 1600च्या आसपास मताधिक्याने निवडून आले होते. पण त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये राजेश खन्ना बॉलिवूडमधील दुसरे स्टार शत्रुघ्न सिन्हा यांच्या विरोधात निवडून आले आणि संसदेत गेले. नमस्कार, मी धवल कुलकर्णी आणि आज मी तुमच्या समोर या ऐतिहासिक लढतीबाबत माहिती देणार आहे. 1984 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला अवघ्या 2 जागा मिळाल्या, कारण त्यावेळेला तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांची हत्या झाली होती आणि त्या सहानुभूतीच्या लाटेचा फायदा त्यांचे पुत्र राजीव गांधी आणि काँग्रेस पक्षाला झाला. या पराभवामुळे भारतीय जनता पक्षाला त्यांचे विरोधक गल्लीत 2 आणि दिल्लीत 2 म्हणून हिणवायचे. पण त्यानंतर भारतीय जनता पक्षाने आणि संघ परिवाराने राम मंदिराचा मुद्दा उचलला आणि देशभर झालेल्या रथयात्रेचे नेतृत्व केले लालकृष्ण अडवाणी यांनी. एका अर्थाने भारतीय जनता पक्षाच्या राजकीय यशाचा पाया अडवाणींनी आणि त्यांच्या राम जन्मभूमी आंदोलनानेच रचला होता असं म्हटलं पाहिजे. मात्र हा पाया रक्तरंजित सुद्धा होता, कारण बाबरी मस्जिद पाडल्यानंतर झालेल्या धार्मिक दंगलीमध्ये अनेक निरपराधांचे जीव गेले. 1989 मध्ये झालेल्या निवडणुकीत अडवाणी हे नवी दिल्ली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या मोहिनी गिरींच्या विरोधात निवडून आले. 1991 मध्ये काँग्रेस पक्ष त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचा चेहरा असलेल्या अडवाणींच्या विरोधात एक तगडा उमेदवार शोधत होता. हा उमेदवार त्यांना सापडला हिंदी सिनेसृष्टीचे पहिले सुपरस्टार राजेश खन्ना उर्फ काका यांच्या रूपाने. आता थोडं राजेश खन्ना यांच्याबद्दल जाणून घेऊया. राजेश खन्ना यांचं खरं नाव जतीन. त्यांना त्यांच्या जन्मदात्या वडिलांच्या मोठ्या भावाने म्हणजे त्यांच्या काकाने आणि त्यांच्या पत्नीने म्हणजे त्यांच्या काकूने दत्तक घेतलं होतं. त्यांचे काका चुनीलाल हे रेल्वेचे मोठे कॉन्ट्रॅक्टर होते. राजेश खन्ना यांचे पहिले 3 चित्रपट आखरी खत, राज आणि बहारों के सपने हे फ्लॉप झाले. त्यानंतर आलेला आराधना हा मात्र हिट झाला. सिने उद्योगाचे जाणकार म्हणतात की राजेश खन्ना हे बॉलिवूडमधले पहिले सुपरस्टार, पण त्यांचा आणि दुसरे सुपरस्टार अमिताभ बच्चन यांचं नातं हे काहीसं विचित्र होतं.
म्हणजे एका अर्थाने खन्नांना कुठेतरी अमिताभबद्दल असूया किंवा मत्सर वाटत होता असं सांगण्यात येतं. आता अमिताभ बच्चनबद्दल बोलायचं झालं तर त्यांचं कुटुंब आणि गांधी कुटुंब यांचे अत्यंत जवळचं नातं. 1984मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर त्यांनी अलाहाबादमधून ज्येष्ठ नेते हेमवती नंदन बहुगुणा यांचा पराभव केला होता. नंतर अर्थात बोफोर्स प्रकरणामुळे अमिताभ बच्चन व गांधी परिवार यांचे संबंध आधीसारखे मधुर राहिले नाहीत. पण एक मात्र झालं की 1984ची निवडणूक अमिताभने लढवली आणि बहुगुणांसारख्या एका बलाढ्य नेत्याचा पराभव केला. कदाचित त्यामुळे असेल राजीव गांधींना असं वाटलं एका दुसऱ्या मोठ्या सुपरस्टारला म्हणजे राजेश खन्नांना पुढे करून एका दुसऱ्या मोठ्या नेत्याला म्हणजे लालकृष्ण अडवाणींना पराभूत करता येईल. त्यामुळे राजीव गांधींनी त्यांचे सल्लागार RK Dhawan यांच्यामार्फत राजेश खन्नांशी संपर्क साधला. पत्रकार रशीद किडवाई यांनी त्यांच्या नेता अभिनेता या पुस्तकामध्ये असं लिहितात की राजेश खन्नांना ही ऑफर फार आवडली, कारण त्यांना निवडणूक जिंकून कुठेतरी अमिताभपेक्षा आपण वरचढ आहोत, सरस आहोत हे दाखवून देण्याची संधी आयतीच चालून आली होती. मात्र खन्ना हे ठाण्यातून निवडणूक लढवायला इच्छुक होते, पण धवन यांनी असा आग्रह केला की पंजाबी भाषिकांचं बऱ्यापैकी प्राबल्य असलेल्या नवी दिल्लीमधून त्यांनी लालकृष्ण अडवाणींशी दोन हात करावेत. गंमत म्हणजे या मतदारसंघामध्ये स्वतः राजीव व सोनिया गांधी हे मतदार होते. या निवडणुकीमध्ये प्रियांका गांधी यांनी पहिल्यांदा मतदान केलं. 20 मे 1991ला राजीव गांधी व सोनिया आणि प्रियांका गांधींनी मतदान केलं आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे 21 मे रोजी राजीव गांधींची तामिळनाडूमधील श्री पेरुंबुदूर येथे हत्या झाली. शेवटी या लढाईत अडवाणींचा विजय झाला, पण फक्त 1589 मतांनी. आलेला निकाल खन्नांना मान्य नव्हता आणि त्यामुळे त्यांनी काउंटिंग स्टेशनवर जमिनीवर गदागदा लोळून आपल्याला फसवलं जातंय असा आरोप सुद्धा केला. खन्नांच्या पराभवाचा एक कारण म्हणजे जनता दलाचे उमेदवार मंजू मोहन यांनी 20,000हून अधिक मतं घेतली. ज्येष्ठ समाजवादी नेते सुरेंद्र मोहन यांच्या पत्नी असलेल्या मंजू मोहन यांच्यासाठी अनेक समाजवादी व अल्पसंख्याक नेत्यांनी प्रचार केला होता. अर्थात एरवी ही मतं काँग्रेस पक्षाच्याच पारड्यात पडली असती हे वेगळं सांगायलाच नको. पण लालकृष्ण अडवाणी हे गांधीनगर लोकसभा मतदारसंघातूनही लोकसभेसाठी उभे होते. ते तिथून निवडून सुद्धा आले आणि त्यांनी नवी दिल्ली मतदारसंघातून राजीनामा दिला आणि त्यामुळे तिथे लोकसभेची पोटनिवडणूक झाली. या पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने आणि तत्कालीन पंतप्रधान PV Narasimha Rao यांनी पुन्हा एकदा राजेश खन्ना यांनाच उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पक्षाने दुसरे ॲक्टर शत्रुघ्न सिन्हा यांना उभे केले होते. या निवडणुकीमध्ये सिन्हा यांनी राजेश खन्ना व पंतप्रधान PV Narasimha Rao यांच्यावर घणाघाती टीका केली. या निवडणुकीमध्ये साधारणपणे 125 उमेदवार आपलं नशीब आजमावत होते आणि यात होत्या बँडिट क्वीन म्हणून कुख्यात असलेल्या फुलनदेवी. शेवटी राजेश खन्नांनी शत्रुघ्न सिन्हा यांचा पराभव केला. या निवडणुकीमध्ये फुलनदेवी यांना साधारणपणे 750 मतं मिळाली. त्यानंतर दिलेल्या एका मुलाखतीमध्ये शत्रुघ्न उर्फ शॉटगन सिन्हा यांनी असं सांगितलं, या निवडणुकीनंतर राजेश खन्नांनी त्यांच्याशी बोलणं बंद केलं होतं, कारण सिन्हा यांनी त्यांच्या विरोधामध्ये त्यांच्यात मैत्री असून सुद्धा निवडणूक लढवली होती हे त्यांना खटकलं होतं. मात्र 1996 मध्ये राजेश खन्ना हे माजी सनदी अधिकारी जगमोहन, जे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते, त्यांच्या विरोधात नवी दिल्लीमधून पराभूत झाले. तरी सुद्धा ते काँग्रेस पक्षासाठी एक स्टार कॅम्पेनर होते आणि यांच्यासोबत दुसरे पॉप्युलर प्रचारक होते बॉलिवूड स्टार सुनील दत्त. राजेश खन्नांनी आपल्यासाठी प्रचार करावा म्हणून अनेक काँग्रेस उमेदवार पक्ष नेतृत्वाच्या मागे लागत. नवी दिल्ली लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला निवडणूक जड जाऊ शकते हे लक्षात आल्यावर राजेश खन्नांनी आपल्या पत्नी डिंपल व मुलगी ट्विंकल यांना सुद्धा प्रचारात उतरवलं होतं. तर मित्रांनो, माझा हा शो तुम्हाला कसा वाटला हे मला माझ्या Twitter हँडलवर आणि ईमेल IDवर सांगायला विसरू नका आणि पाहत रहा फक्त Mumbai Tak.